मम्मी.
बोल.
काय बनवते आज?
आज मुगोनी बनवणार आहे मी. असे कच्चे मूग घेतले तर त्या मुगाला ना तव्यावर भाजून घ्यायचं, म्हणजे शिजत लवकर तव्या भाजिल्यावर. याला चपाती नाही टाकली का ग? नुसतं वरडत आहे. अंदर. बघा, असे लाल जरीत भाजून घ्यायचे. आता भाजले ते मी काढून घेते. मुगाचं मेद लय मस्त लागत खायला. कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, लसूण टाकून बनवायचं. आता मूग भाजून घेतलेले आहेत ना, 2-3 तांबे पाणी घेतलंय. आता हे पितळाच्या भांड्यात किंवा मातीच्या भांड्यात टाकले असते, पण हे ना शिजत नाहीत लवकर, तसेच कडक राहते, म्हणून मी आज कुकरला लावले. आणि थोडं मीठ टाकून घेते, झाकण लावते. आता चांगल्या 2-3 शिट्ट्या झाल्या का एकदम गाळा होईल. मग मूग शिजले तर गॅस बंद करून घेतला, तर कुकर गार होत आहे. हिरव्या मिरच्या घालते 10-12. शेंगदाणे भाजून घेतले तर आणि लसूण टाकते आता थोडा. उमट वास यायला लागला त्या भरणीचा, बऱ्याच दिवस झाला ना तशीच होती ती. काय करायचं त्याचं, जाऊ द्या खाते. नका टाकू ते दुसरं पतंजलीचं आणलेलं आहे ते टाका. आता हे मिक्सरला लावून आणते. तर मुगाला फोडणी देऊन घेते. हे बघा कसे मस्त शिजले दादा. हे असे रगडून घ्यायचे याने, म्हणजे एक जीव होतात. उळत आहे काय? तेल टाकते.
फोडणीला एक कांदा चिरीला, एक टमाटा चिरीला, थोडी कोथिंबीर घेतली, लसूण सोललाय. मोहरी संपली का डब्यात आहे?
त्या बघ तिथं आहे का छोटा डबा.
तेल गरम झालंय, मोहरी टाकते आता थोडी. लसूण टाकून घेते. जिरे टाकते. कढीपत्ता टाकते आणि आता कांदा टाकते. टमाटर टाकते आता थोडं थोडं, काही एकच कापलेलं आहे, थोडं तोंडात दिसायला सारखं थोडं थोडं. आणि मीठ टाकून घेते चवीनुसार. शिजायला मीठ टाकलं होतं, तर आता मी थोडंच मीठ टाकते. बस का? नाही खरं. गरमच व्हायला लागलंय. पाऊस बंद झाला की गरम होतं. गेली बा लाईट बी.
गेले लाईट पण.
लाईट सारखंच चालली.
शेवाची भाजी आहे, खिचडी खायची, खा ना.
त्याला मच्छी ठुलती मी खायला. सकाळी दोन दोन मच्छा येत होत्या, तर घ्यायच्या ना सगळ्यांनी. कोथिंबीर टाकते थोडी. तुला बटाट्याची भाजी करायची ना, त्याला किती आता एवढी. हळद टाकते थोडी आणि शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण असा आवड वाटून घेतला, ते टाकून देते आता. बघ आता यात हे मूग टाकून घेते. उलट्या हाताने कॅमेरा धरण्यात येतोय.
टाकतो.
याला म्हणतात मुगाचं मेदग, मस्त लागत आहे बाजरीच्या भाकरीसोबत.
हे बघा, आता भाजी रेडी झाली आहे. गॅस बंद केला आहे.
चालू कर बाई.
स्टार्ट.
ठीक आहे, चालेल.
आता काय तुम्ही जेवण वाढतात का काय काय माहिती.
आज मलाच काम करायचं.
हा.
कुठं?
आणि एक बसून घे.
साईबाबामध्ये कुठं आलं तुझं?
अशी चल.
हा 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 हा
मला शेवाजी दे पहिले, शेवाजी कर.
हा, तेच ना, ती चालाने मोठी होली.
दोघी या दोघी.
हा.
नाही, बरोबर आहे. मध्ये बसून द्या तिथं.
हा हा.
तू बस नाही इथं नाही तर.
हा हा, चालेल.
बरं बस बाई, त्या दादा सोबत बस. जा.
नाही, बसून तिथं.
बस तिथं बस.
तिथं बस, काय टेन्शन नाही.
दादा अलीकडे सरक असं.
असं बसलं ते दिसतंय बरोबर.
इकडे सरक अजून. ते टोपलं द्या माझ्याजवळ, इथं ठेवते.
आज मी भाकरी देतो समजा. तिकडे ठेवा, बरोबर.
टोपल्याचं चाललं, इकडं ठेवून तिकडं ठेवून.
तिथे मध्ये बसत नाही, कुठं ठेवा, कुठं ठेवा.
गेली बाई, माझी भात नाही.
ठीक आहे, मला दे समजा तुला बरोबर दादाला शिकता.
दी मला सुरुवात.
5 जण होते, थोडं थोडं थोडं. बेटा, कारला का चांगला असतो.
लिंबू
मला ठेवू.
ने धर तुला उलसामध्ये.
तुम्हाला.
आपल्या काठोडीत भाकरी केल्या का वेगळ्याच होते, या परातीत केल्या ना लगेच ओळखू यायचं.
हा.
तिला जमत नाही काटोटीमध्ये
ते
दी कारल्याच इकडं मला.
करायला.
काय
काटोटीमध्ये तुला जमत नाही करायला.
ते खरकटी पीठ परात असते, मग तिला वाटतं की याच्यातच करीते.
जमते ना. हा.
एक तांदळाच्या भाकरी बनव मस्त पैकी.
या जेवायला, मुगाचं मेदगा आणि बाजरीच्या भाकरी खायला. कुकरमध्ये शिजलं आज. स्नेहाचा काय करायला गेली काय की आतमध्ये आला.
भाजी खोली दे.
भाजीची भाकर आणि हे भाजी चुरून लिंबू टाकून मस्त.
खा. कारलं देऊ का तुम्हाला? ईशा, तुला घे ना कारलं थोडं. घे मग मला खायला त्याच्यात.
मला चपाती दे ना.
हे असे खा ना.
एकच दे मला, भाकर खायला.
असं सरक ना थोडं.
समोर बसल्या डायरेक्ट दिसणार.
अरे सकाळ लांब येतं.
मन मम्मी मन पण इथं बसत होती माहिती आहे का?
घे ना अजून कारलं. पप्पा, मिरची देऊ का? माझ्या चांगल्या तुला भाकर टाकली रे, खात नाही आहेस. तुला रोजच कुठून आणा मटण मच्छी.
गुळाच्या पाणी लगेच खाते बरं का तू टाकलो.
त्याच्यात तूप टाकलेलं म्हणून खातोय. कॅमेरा लय लांब तुला आवाजच जाणार नाही त्याच्यात.
तरी पण मग मी फक्त एवढंच असं पाठी एवढंच आहे.
पुढं पुढे यायचं जरा.
पुढे सर पुढे जागा तुम्हाला.
हा, घ्या पुढं पुढं.
बस इथं बरं.
यात बसलं की तर पाहिजे ना.
फक्त मोकळं वाटतं.
वॉशिंग मशीन इकडेच आहे आपली. जर गायब करून टाकू ना आपण इकडचे सगळं.
हा ना, लय राडा.
गुळाची खाली.
भंगारवाले येत असते.
भंगारवाला आला तर पलीकडचे डबे तर इकून टाका. नुसता राडा केला.
सगळं हे गायब करून टाका.
येत असते, दोन तीनदा पाठवले मी तुला रिटर्न.
रिटर्न पाठवून आम्ही काय भंगार गोळा करणारच काय म्हणा सारखं विचार.
मजा आहे का शिवाजी?
नाही.
दगडी कधी.
पटापटा खा.
मिरची खाल्ली असती लेट झालं लय.
सगळ्याला दोन दोन पापडे देत होते आणि दोन उरत होते.
मी दोन खाल्ले माझ्या सकाळी, मी बी खाल्ले सकाळी.
मी दोन खाल्ले ना सकाळी.
जाऊ दे ना आता, कशाला सारखं सारखं.
मी तिथे बारा आणलं
सकाळी जेवढं मामा त्याला खायचं तेवढं खात असलं.
मी पण दोन खाल्ले होते.
गब्बस.
काय स्नेहाच्या वाट्याची बाबा.
बारा आणलं. दोन खाल्ल्या पाहिजे.
मी दोन खाल्ले होते.
नाही वाटत.
ते कुठं जातंय काय माहित नाही, त्याचं सगळं नाक सुरीलंय. त्याला भाकर टाकायचे खात नाहीये.
काय नाही वास येतो त्याचा म्हणून खायला येऊ.
मुगाची मग असं मेद लय दिवस झाले केलं नव्हतं.
ते जोरात झालं ये.
काय झालं?
भात पाहिजे याचा
तू बोलू नको बेटा.
तांदूळ संपला.
तुला जे खायचे ना ते खातच नसतो.
खाली ना चपाती.
काय देऊ?
शान नको मारू.
कॅमेरा चालू आहे. आळूचे पानं अजून लय मोठे आले.
बरं ना
त्या दिवशी तोडली होती.
ते बघ त्या साईडला ठेवले. ते तुळशीच्या पुढे
विषय काय या आळूचे पण आपण लावले नाही बरं का. तू म्हणशील मोगम आले तसे नाही.
लावलेलं आहे ते.
आम्ही खायला आणले होते ना, ते तेच लावलं. ते तिखट नाही, कडू नाही, चांगले समजले.
ते आपले कच्चे आलू तुला आणून टाकेन आता बाजारात. बटाट्यावानी असतंय बघ, असं एवढे एवढे असते.
ते आता बाजारात तुला आणून ते भारी होते.
बघितलं मी ते असं गोल गोल
हा हा,
ते तेच.
थोडं लाल सारखं.
गोल नाही, लंबोळे असते.
त्या दिवशी नाही का आपण गेलो होतो हॉटेलला?
हे भाजीचे आणि ते काळ्या देठाचे वडे ते गावाला आणलेले.
आता ते आपण हर वर्षी आठवण घेतात ते पाऊस पडल्यावर.
ते पडलेलं राहतं त्याचं ते बटाटे म्हणून म्हणून त्याच्यामुळे तिथं अद्रक लावली मी ती बरं त्या ह्या कच्च्या आलूच्या पलीकडून, त्या झाडाच्या पलीकडून.
त्याला हा.
भाजी
केळीचं झाड, केळचं नाही.
हा, ते गाव गाव केळी, गावरान केळी.
केळीचं नाही ते, डोंगरात नाही येत का ते तसलं झाड, तसलं आहे.
गावरान केळी म्हणलं तुला बारीक बारीक केळी असतात, ते खायला चांगले असतात, पण ते पावून आपण पाणी देत नाही म्हणून जळून जाते. टाकी सगळं बाहेर. त्या काळात बस.
इकडं मग मशीनवर.
शायनिंग मारणार पोरीला दे लवकर खायला अजून, म्हणजे अजून शायनिंग मार.
अशी.